नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की बनी, चिनू, मनू आता मिळून बोलत असतात आणि म्हणत असतात की बाबा कुठे गेलाय, कालपासून घरीच आला नाहीये, आई पण काही सांगत नाहीये, खूप आठवण येते बाबाची. तेवढ्यात तिथे तनया येते आणि ती त्या पोरांना सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करते. घरातल्यांनी वसूने त्यांना काही सांगितलेलं नसतं, कारण त्या मना मुलांच्या मनावरती परिणाम होऊ नये, त्यांना भीती वाटू नये म्हणून. पण ही तनया तिला सगळ्यांचा काही घेणं देणं नसतं. त्या पोरांना ती एवढ्या लहान अवस्थेत हे सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की तुमचा बाबा ना बनीदादाला वाचवण्यासाठी गेला होता, तिकडनं तो घरी परत आलाच नाही. त्यावर आता बनी म्हणतो पण मला तर बाबा भेटलाच नाही. त्यावरती म्हणते अरे पण तो तुलाच वाचवण्यासाठी तिकडे आलेला ना, आणि तिकडे आलेला असताना त्या लोकांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या, तुला ज्या लोकांनी किडनॅप केलं होतं त्यांनी, आणि म्हणूनच तो आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याला खूप त्रास होतोय, खूप दुखतंय, खूप म-, मोठं ऑपरेशन झालंय त्याचं आणि त्याला खूप त्रास होतोय. आता हे ऐकून मुलं खूपच घाबरतात. ती म्हणतात नाही नाही असं नाही होणार, आमचा बाबा खूप स्ट्रॉंग आहे, त्याला असं काही होणार नाही. आता ती म्हणते की तुमचा बाबा ना कोमात सुद्धा गेलाय. आता मुलं म्हणतात कोमात म्हणजे काय? त्यावर तनया म्हणते की तो गाढ झोपेत गेलाय आणि हा कधीही त्या झोपेतून तो बाहेर येणार नाही, कदाचित त्या झोपेतून तसाच तो देवाच्या घरी जाईल. आता मुलं खूपच घाबरतात, रडायला लागतात आणि म्हणतात नाही नाही असं नाही होणार, आमचा बाबा खूप स्ट्रॉंग आहे, तो लवकरात लवकर बरं होऊन घरी येईल. तनया म्हणते पण बनी तू सारखा सारखा आकाशदादाला बाबा का म्हणतोस रे, तो तर तुझा बाबा नाहीये. ती असं म्हणणार. तेवढ्या तेथे वसुंधरा येते. वसुंधरा म्हणते तनया, आणि तिला ती शांत बसण्या शांत बसायला सांगते आणि मुलांना म्हणते मुलांनो हो मी तुमच्यापासून लपवलं, तुम्हाला काही सांगितलं नाही की बाबा कुठे आहे ते, पण बाबा ना थोडासा आजारी आहे, त्याला काहीही नाही झाले, तुमचा बाबा खूप स्ट्रॉंग आहे की नाही, तो लवकरात लवकर घरी येणार आहे, मला माफ करा मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही, पण तुम्ही घाबरले असता म्हणून मी काही बोलले नाही, चला बघू आता खेळायला जा मस्तपैकी. आता मुलं खेळायला निघून जातात आणि तनया म्हणते वसू तू एवढं सहजपणे मुलांना देखील कसं काय खोटं सांगू शकतेस ग, लाज नाही वाटत का तुला असं सांगताना? त्यावर वसुंधरा म्हणते तुला लाज नाही वाटत का बनीसोबत असं बोलताना? अगं आत्ता कुठे तो त्या जीव घेण्या हल्ल्यातून बाहेर आलेला आहे, त्याला त्याच्या बाबाची आठवण येते, आकाशरावांची आठवण येते आणि त्यात तू त्याला असं सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावर ती म्हणते खोटं आहे का, आणि आकाशदादा बनीचा बाप आहे का मग? त्यावर वसुंधरा म्हणते हो, कारण आकाशराव आणि मी अजूनही नवरा बायको आहोत आणि त्या नात्याने आकाशराव बनीचे बाबाच आहेत आणि कोडू कोणीही खोडून टाकू शकत नाही आणि तू तर अजिबात नाही. त्यावर आता तनया म्हणते तुझा हा ॲटिट्यूड ना बाजूला ठेव, कारण तो लवकरात लवकर आता संपणार आहे. आम्ही सगळे घरचे वाट बघत आहोत की कधी आकाशदादा येईल आणि तुला घरातून बाहेर हकलेल, कळलं का? आणि हो, कोण होता तो शूटर, सापडला का ज्याने आकाशदादावरती गोळ्या झाडल्या? असं ऐकलंय मी की तुझ्या आईबाबांची चौकशी केली होती पोलिसांनी, त्यांनीच तर सुपारी दिली नसेल ना कोणाला? वसुंधरा ऐकते आणि तिला खूप भीती वाटते, आपले आईवडील यामध्ये अडकले जातील की काय याची शंका तिला वाटायला लागते. ती आता आईबाबांना फोन करते.
आईबाबा म्हणत असतात, वसू तुला काय आठवते का, कोणी गोळ्या झाडल्या, तू तिथे होतीस ना? त्यावर वसुंधरा म्हणते, नाही गं आई, मला काहीच आठवत नाहीये, ते सगळं इतके घाई गडबडीत झालं आणि मी एवढी गोंधळून गेले होते ना, तो माणूस पटकन तिथून निघून गेला, त्यामुळे मला बघताच आलं नाही आणि मला आकाशरावांचा जीव महत्त्वाचा होता, मी त्यांच्याकडे लक्ष दिलं, त्यांना कसं बाहेर काढता येईल याचा विचार मी करत होते. एकदा की तो शूटर सापडला ना की सगळं काही ठीक होणार आहे. आणि आईबाबा तुम्हाला पोलिसांनी काही विचारलं तर नाही ना? त्यावर आता आईबाबा म्हणतात की हो, केली ना आमची चौकशी आणि आम्हाला हे शहर जो सोडून जाण्यासाठी त्यांनी मनाई केली आहे आणि आम्हाला तर असं वाटतंय ना की त्यांची शंका आमच्यावरच आहे, ते आम्हाला आता अटक करून तर घेऊन नाही जाणार ना. वसुंधरा म्हणते, आई बाबा असं काय करताय तुम्ही, मी असं काही होऊ देणार नाही. एकदा की आकाशराव बरे होऊन घरी आले ना तेच सगळं काही सांगतील आणि मग हा सगळा काही गुंता सुटेल. त्यावर आईबाबा म्हणतात की पण ते तसं सांगतील का? वसू म्हणते, मी आकाशरावांना चांगलंच ओळखते, ते खूप चांगले आहेत, आपल्यासोबत कधीच असं वागणार नाही आणि मुख्य म्हणजे तुम्ही काही केलेलंच नाहीये आणि ह्या सगळ्या मागचा कोण आहे ना त्याचा चेहरा पुढे यायला हवा. त्यावर आता आईबाबा म्हणतात की कोण असणार आहे, तो शार्दूलच असणार आहे ना, त्यानेच केले हे सगळं, नाहीतरी त्याने धमकी दिलीच होती आपल्याला की आकाशरावांना तो संपवेल आणि मग त्याला बनीचा ताबा सहजपणे मिळेल ना. त्यावर वसुंधरा म्हणते, नाही नाही, पण मला असं आठवत आहे की जेव्हा आपण बनी किडनॅप झाल्याचं त्याला सांगितलं होतं तेव्हा जरा तो घाबरला होता. त्यावर आता आईबाबा म्हणतात की हे सगळं नाटकी नाटकं आहे का त्याची, नाटकं करतो तो प्रत्येक वेळेला, त्याला काही घेणं देणं नाहीये बनीसोबत सुद्धा आणि त्यानेच केलेलं असणार हे सगळं. वसुंधरा म्हणते ते जाऊ द्या, पण मी आता शोधूनच काढेल की आकाशरावांवरती कोणी हल्ला केला होता ते आणि मी गप्प बसणार नाही. आणि ती फोन ठेवते. माधव आता हॉस्पिटलमधून घरी आलेला असतो. तो खूप थकलेला जाणवत असतो. आपल्या मुलाची अशी अवस्था बघून कुठल्याही बापाला असंच होईल आणि तो खूप निराश असतो. तिथे खुर्चीवर तो बसलेला असतो. तेवढ्यात वसुंधरा त्याच्यासाठी पाणी घेऊन येते आणि म्हणते, बाबा हे पाणी घ्या आणि कशी आता आकाशरावांची तब्येत, आणि मला काय वाटतं तुम्ही जरा आराम करा, तुमची तब्येत ठीक नाहीये ना, म्हणजे भास्कर भाऊजी आणि अखिल जाऊ नाही शकत का हॉस्पिटलमध्ये आकाशरावांची काळजी घेण्यासाठी. त्यावर आता माधव म्हणतो, हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे मला बाबा म्हणणं ना बंद कर आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा मुलगा अजूनही श्वास घेतोय आणि तो लवकरच बरा होऊन घरी येईल. काय हे ऐकून वाईट वाटतंय ना तुला? तुला मुलीसारखा जीव लावला होता ग, तुझ्यावर खूप प्रेम केलं होतं, विश्वास ठेवला होता, पण तू काय केलं, एवढी मोठी फसवणूक केली ना माझी सुद्धा. माणसांच्या बाब-, बाबतीत कधी चुकत नाही, पण तुझ्या बाबतीत ना चुकलो. त्यावर वसुंधरा म्हणते, हो बाबा, मी खरंच खूप मोठी चूक केली आहे, पण प्लीज मला माफ करा, एकदा मला संधी द्या, माझं ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. त्यावर आता माधव म्हणतो, नाही ग बाई, आम्हाला कोणाचं काही ऐकायचं नाहीये, तू तुझं तुझं बघ आता, जितके दिवस तुला इथे राहायचंय तेवढे दिवस राहा, पण आमच्याशी बोलू नको, आम्हाला काही विचारू नको, तुझं तू काय आहे ते बघ. एकदा की आकाश आला ना त्याच्याशी बोलून घे, मोकळी हो आणि इथून निघून जा, मग तुझा आणि आमचा ना कायमचा संबंध मिटला. त्यांचं हे बोलणं ऐकून आता वसुंधरेला खूपच वाईट वाटत असतं. सगळ्यांनी तिच्याकडे पाठ फिरवलेली असते आणि कोणाला काय सांगावं हे तिला कळतच नसतं, कारण स-, सगळ्यांच्या नजरेतून ती पडलेली असते. शार्दूलने तसं काम केलेलंच असतं.
इकडे शार्दूल आता विचार करत असतो की आकाशला कोणी मारलं असेल, कोण असेल तो एवढा मोठा आकाशचा शत्रू. तो विचार करत बसलेला असतो. विशाखा आता त्या माणसाकडे आलेली असते ज्याला तिने सुपारी दिलेली असते आकाशला मारण्यासाठी. तो माणूस तिच्याकडे पैसे मागत असतो आणि म्हणत असतो माझं उरलेलं पेमेंट करून टाका. विशाखा म्हणते नाही, अजून आकाश जिवंत आहे, त्याला मार मारण्यासाठी तुला पैसे दिले होते आणि तू काम पूर्ण केलेले नाहीये आणि तरी मी तुला सांगत होते वारंवार की आकाशच्या डोक्यामध्ये गोळ्या झाडा म्हणजे तो संपवेन, पण तसं काही झालंच नाहीये. तुम्ही तुमचं काम पूर्ण केलं नाहीये म्हणून मी पेमेंटही पूर्ण करणार नाही. तेवढ्यात तिथे शार्दूल आलेला असतो आणि त्याला बघून वसु विशाखा लपते आणि त्या माणसाला काहीही बोलायला सांगत नाही. शार्दूल आता आतमध्ये येतो आणि म्हणतो की काय आपल्या धंद्यातल्या सगळ्या गोष्टी तुला माहीत असतात ना, म्हणजे सगळी खबर असते तुला, कोण सुपारी घेतं कोण सुपारी देतं, मग मला एक माहिती हवी तुझ्याकडनं. तो माणूस म्हणतो बोल ना लकी भाई, तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे मी. शार्दूल म्हणतो हे बघ, कालच आकाश ठाकूरवर खूप मोठा हल्ला झालाय आणि त्यामागे कोण आहे हे मला जाणून घ्यायचे, सगळे डिटेल्स मला आत्ताच्या आत्ता हवेत, हे लक्षात ठेव. तो माणूस म्हणतो की हो, तुमच्यासाठी मी काहीही करेल. आता शार्दूल म्हणतो की मी पाहिजे तेवढे पैसे देईल तुला आणि तो तिथून निघून जातो. विशाखा बाहेर येते. तो माणूस म्हणतो बघितलं विशाखा मॅडम, किती मोठी ऑफर आली माझ्याकडे, तुम्ही पैसे देताय की त्याला सगळं काही सांगू? त्यावर विशाखा म्हणते नाही, हे घे तुझे पैसे. तो माणूस म्हणतो की दोन दिवसात तुमचं काम करतो. विशाखा म्हणते त्याची काहीही गरज नाहीये, आता मीच करणार आकाशसोबत काय करायचे ते, तेही माझं प्यादं म्हणजेच लकी वापरून. आणि ती तिथून लकीला भेटण्यासाठी म्हणजेच शार्दूलला भेटण्यासाठी निघून जाते. शार्दूल त्याच्या अड्ड्यावरती बसलेला असतो. विशाखा अचानक तिथे येते. तो परत खूप घाबरतो आणि म्हणतो ओ विशाखा मॅडम, असं अचानक नका येत जाऊ ना, मला धडकी भरते हो, आणि का आलात तुम्ही इथे सांगा बरं. आता विशाखा म्हणते शार्दूल तू कसला विचार करतोय एवढा? हा लकी म्हणतो की हो, आकाश ठाकूरला कोणी मारलं ना याचाच विचार करतोय मी. विशाखा म्हणते तुला अजून कळलं नाही का? त्यावर लकी म्हणतो नाही ना, त्याचाच पत्ता लागत नाहीये. आता विशाखा म्हणते पण तू का टेन्शन घेतोयस एवढं, चांगलंच आहे ना आकाश ठाकूर मेला तर. लकी म्हणतो कसं काय चांगलं आहे हो, सोन्याचा अंड देणारी एकच कोंबडी होती ती माझ्याकडे आणि ती पण आता हॉस्पिटलमध्ये पडली, कसं काय माझ्यासाठी चांगलं असणार आहे ते. विशाखा म्हणते लकी थांब मी तुला सांगते. लकी, तुझं आणि वसुंधरेचं सत्य कळल्यानंतर सुद्धा ठाकूरांनी तुला आपलंसं केलंय आणि त्या वसुरा वसुंधरावर सगळे नाराज आहेत. तिला घराबाहेर हकलून देण्यासाठीच ते लोक निघालेले आहेत आणि जयश्रीने तुला आपलंसं केलंय, आपला चौथा मुलगा मानला आणि तुझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि मग आता तू तिचा चौथा मुलगा आहे तर आकाशची काय गरज आहे, तो जिवंत राहिला काय आणि मेला काय, तू आहेस ना. त्यावर लकी म्हणतो एक एक मिनिट, एवढं सोपं आहे का ते? त्यावर बसून विशाखा म्हणते का नाही सोपं, सांग ना मला. म्हणजे बघ, आकाश ठाकूर जर मेला तर ठाकूर घरातले सगळे लोक ना वसुंधराला पहिले घराबाहेर हकलतील आणि तुला आपलंसं करतील. त्या जयश्रीला तर तू कोणाचा तरी खांदाच हवा असेल ना रडण्यासाठी, आणि तो खांदा असेल तुझा, तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून ती आधार शोधेल आणि त्यावेळी तू त्यांना आपलंसं करायचं असे त्यांच्या सगळ्यांचा विश्वास आहेच तुझ्यावरती. आणि वसुंधरा घरातून बाहेर गेली की बनीला ती एकटी काही सांभाळू शकणार नाही, त्यामुळे बनीची जबाबदारी सुद्धा तुझ्यावरती सोपवेल. म्हणजे सगळी माणसं तुझी आपलीशी होतील आणि त्या घराची प्रॉपर्टी सुद्धा आणि त्या बिझनेसवर सुद्धा तूच राज्य करशील आणि तू रातोरात ठाकूर कुटुंबाच्या सगळ्या प्रॉपर्टीचा मालक होशील, ही गोष्ट लक्षात ठेव.
पण जर आकाश ठाकूर मेलाच नाही तर तो पुन्हा घरी येईल आणि तुझ्यावरती तो शंका घ्यायला कमी करणार नाही. म्हणजे जयश्री, घरातले सगळेच लोक तुझ्यावर विश्वास ठेवताय वसुंधरेच्या विरोधात जाऊन, पण आकाश तसं करेल असं नाही नाही. तो कदाचित तुला घराबाहेर काढण्याचा विचार करेल. म्हणूनच सांगते, ही संधी ना तुझ्याकडे चालून आलेली आहे आणि या संधीचं तू सोनं करावंस आणि या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीचा मालक व्हावं असं मला वाटतं. आता शार्दूल म्हणतो, बरोबर आहे तुमचं, पण आकाश ठाकूर मेला पाहिजे आणि त्यासाठी ना आपण एखादा शार्प शूटर शोधला पाहिजे. तर आता विशाखा म्हणते, कशाला, त्याची काय गरज आहे, तू आहेस ना. लकी म्हणतो, मी? आता विशाखा म्हणते, हो तू नाही तर कोण? असंही हॉस्पिटलचा ॲक्सेस तुझ्याकडे आहे, घरातले सगळे लोक तुझ्यावर विश्वास ठेवतात, तू हे काम अगदी सहजपणे करू शकतो. आणि ते दोघं मोठमोठ्याने हसायला लागतात. लकी म्हणतो, बरोबर आहे तुमचं, आता आकाश ठाकूरला कोणीही वाचवू शकत नाही आणि आकाश ठाकूर मेलाच पाहिजे. आता विशाखा आणि लकी यांनी हातमिळवणी केलेली असते आकाश ठाकूरला संपवण्यासाठी. तर बघूया त्यांच्या प्लॅनमध्ये ते यशस्वी होत आहे का आणि वसुंधरा आता आकाशला वाचवण्यासाठी काय करते ते. हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.